सुटका पाहिजे तर फक्त आणि फक्त तुम्हाला लढायला पाहिजे आणि तुम्ही कसं लढणार ते फक्त आणि फक्त जर तुम्ही शिक्षण घेतलं तेव्हा तुम्ही त्यासाठी फक्त आणि फक्त संविधान किंवा कॉन्स्टिट्युशन हे परम असतो आणि सर्वांचं हे राष्ट्रधर्म आहे तर त्या अनुषंगाने जे लिहिलेलं आहे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आम्हाला दिलेलं संविधान त्याचं प्रॉपर प्रचार पण करायचं आणि त्याला प्रॉपर फॉलो करायचं सहा डिसेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्धारकर्त्याला या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी त्यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी राज्य आणि देशभरातील लाखो अनुयायी या ठिकाणी चैत्यभूमी दादर या ठिकाणी दाखल झालेले आहेत राजकीय नेते सामाजिक नेते शासकीय प्रशासकीय कर्तव्यदक्ष अधिकारी देखील आपल्या सोबत या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी महामानवाला अभिवादन करतायत नेमक्या त्यांच्या भावना आज काय आहेत समीर वानखेडे सर आपल्या सोबत आहेत सर न चुकता दरवर्षी आपण या ठिकाणी येतात बाबासाहेबांना अभिवादन करता काय मनामध्ये एकूणच भावना असते सर्वप्रथम प्रथम आजच्या दिवशी सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना खूप खूप अभिवादन फक्त दोन गोष्टी सांगायच्या आपल्याला डॉक्टर बाबासाहेब पा, आंबेडकरांनी जे आज सांगितलेलं आम्हाला जर तुम्हाला दुखापासून सुटका पाहिजे तर फक्त आणि फक्त तुम्हाला लढायला पाहिजे आणि ते तुम्ही कसं लढणार ते फक्त आणि फक्त जर तुम्ही शिक्षण घेतलं तेव्हा तुम्ही लढणार तर शिक्षण करायचं समाजाने संघटित व्हायचं शिक्षण घ्यायचं आणि त्यानंतर लढायचं दुसऱ्या म्हटल्यावर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्रिशरण पंचशील यांचं आकलन केलेलं आहे तर त्यामध्ये आपल्या राष्ट्रासमोर जे सर्वात मोठा इशू आहे ड्रग्जचा इशू नशामुक्तीचा इशू तर त्यामध्ये पंचशीलमध्ये आहे समाटथाना वेर म्हणजे श्रीकाबम समिती द्यावी सूर मेर म्हणजे पमाटथाना वेर म्हणी श्रीकाबन समिती यावी यामध्ये असं सांगितलेलं याचा अर्थ असा आहे की मी कदा कधी नशा नाही करणार नशामुक्त राहणार तर याचा आपल्याला प्रसार करायचा आणि प्रसार करायचा सर संविधान आणि लोकशाही इतकी सामर्थ्यवान आहे जगामध्ये संपूर्ण देशामध्ये जगामध्ये बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की संविधान हे जगात सर्वश्रेष्ठ संविधान असलं तरी चालवणारे राबवणारे हाच जर लायक नसतील तर संविधान हे चांगलं ठरणार नाही कसं बघता याच्याकडे आज संविधान आणि लोकशाहीची व्याख्या बदलते का कसं बघता आपण प्रशासकीय अधिकारी हे बघा आपल्यासाठी फक्त आणि फक्त संविधान किंवा कॉन्स्टिट्यूशन हे परम असतो आणि सर्वांचं हे राष्ट्रधर्म आहे तर त्या अनुषंगाने जे लिहिलेलं आहे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आम्हाला दिलेलं संविधान त्याचा प्रॉपर प्रचार पण करायचं आणि त्याला प्रॉपर फॉलो करायचं धन्यवाद आपल्यासोबत समीर वारकरी सर होते आणि त्यांनी एकूणच बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करताना मौलिक विचार देखील या ठिकाणी मांडलेले आहेत धमसेल सावंत न्यूज ब्युरो मुंबई महाराष्ट्र